नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. मागच्या काही व्हिडिओज आपल्याला नक्की आवडल्या असतील अशी मी आशा करतो. खूप साऱ्या कमेंट्सही येत आहेत आणि आपण विचारलेले प्रश्न माझ्याकडे नोट डाऊन आहेत. लवकरात लवकर त्या प्रत्येक प्रश्नावरती मी व्हिडिओ बनवणार आहेत आणि खूप सारे धन्यवाद की तुम्ही इतकं भरभरून प्रेम देत आहात. पुढेही व्हिडिओंना असंच प्रेम देत राहा. आणि हो, जर आता तुम्ही नवीन व्ह्युअर्स आहात आणि जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ टाकेल ही नवीन व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आता येतो आहे सगळ्यात सुंदर आणि वर्षातला स्त्रियांसाठीचा सगळ्यात मोठा सण, तो म्हणजे हरतालिका. आता हरतालिका व्रत म्हणजे काय, हरतालिका व्रत हे कोणी कोणासाठी केलं होतं आणि हरतालिका व्रत हे कोण कोण करू शकतं, त्याचे काय नियम आहेत ते आपण बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट तर हरतालिका व्रत हे सगळ्यात पहिले कोणी केलं होतं, तर हे केलं होतं माता पार्वतीने भगवान शिवांसाठी. उत्तमातल्या उत्तम वर मिळावा म्हणून हरतालिकेचं व्रत भगवती पार्वतीने केलं होतं. आणि हरतालिकेचं हे व्रत भगवती पार्वती आईसाहेबांना कोणी सांगितलं होतं, तर हरतालिका या शब्दामध्ये खूप एक म्हणजे ह्या शब्दाची जर तुम्ही फोड केली तर याच्यामध्येच तुम्हाला समजून येईल की हर आणि तालिका. हर म्हणजे हरवून म्हणजे घेऊन गेल्या, तालिका म्हणजे सखी, ज्या मैत्रिणी तिच्या ज्या 16 सखी तिला घेऊन गेल्यात आणि जंगलामध्ये घेऊन जाऊन हे व्रत त्यांनी सोबत मिळून केलं, याला हरतालिका व्रत असं म्हणतात. अगदी आईसाहेबांनी एक बेलाचं पान खाऊन हे व्रत केलं आहे. त्यावेळेला आईसाहेबांनी जल वगैरे काहीच घेतलं नाही. अगदी म्हणतात की 64 वर्ष हे व्रत आईसाहेबांचं चाललं आणि हे 64 वर्ष व्रत करून आईसाहेबांनी भोलेबाबांना प्रसन्न केलं. आणि ज्या वेळेला भगवान महादेव आईसाहेबांना प्रसन्न झाले त्यावेळेला महादेवांनी सांगितलं की तुमची इच्छा काय आहे, तुम्ही काय वर मागायचं ते वर मागा. त्यावेळेला आईसाहेबांनी सांगितलं की मला पतिरूपामध्ये तुम्ही हवे आहात असा वर मागितला आणि त्यावेळेला भगवान महादेवांनी तथास्तु असं दिलं. हे वर मागण्याचं किंवा हे आईसाहेबांना हे व्रत करण्याच्या मागे कारण असं होतं की दिवसागणिक आईसाहेब अगदी चंद्राच्या कलाप्रमाणे वाढत होत्या. त्यावेळेला हिमवंतांना फार अगदी प्रश्न पडला की माझी एवढी सुंदर मुलगी मी कोणाला पत्नी म्हणून द्यावी, कोणाला कोणता वर तिच्यासाठी निवडावा. त्यावेळेला नारदांनी भगवान श्री विष्णूंचं नाव त्यांना सांगितलं होतं की तुम्ही भगवान विष्णूंना जसं आपल्याकडे स्थळ सुचवतात ना आपले नातेवाईक वगैरे, तसंच अगदी भगवान नारदांनी नारायणांचं नाव सुचवलं होतं हिमवंत राजांना की तुम्ही पार्वती आईसाहेबांना त्यांच्याजवळ त्यांची पत्नी म्हणून सुपूर्त करा म्हणून. पण आईसाहेबांना ज्यावेळेला हे समजलं की नारायण त्यांच्यासाठी वर म्हणून भेटणार आहे, त्याच वेळेला आईसाहेबांचाही त्या गोष्टीला नकार होता आणि त्याच वेळेला ह्या 16 सखी त्यांना हरून जंगलात घेऊन गेल्या आणि हे सुंदर असं दुर्लभ असं कठीण व्रत त्यांनी केलं. आता हे व्रत कोण करू शकतं? तर हे व्रत कुमारिका करू शकतात, हे व्रत सवाष्ण स्त्रिया करू शकतात, हे व्रत अगदी विधवा स्त्रिया सुद्धा करू शकतात. आता कुमारिका कशा करू शकतात? तर त्यांना चांगला वर मिळण्यासाठी, चांगला पती मिळण्यासाठी त्यांनी हे व्रत करावं. सवाष्ण स्त्रियांनी का करावं? कारण सवाष्ण स्त्रियांनी व्रत याच्यासाठी करावं की त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, कुटुंबाला सुख लाभावं, त्यांच्या घरादारामध्ये सुख शांती ऐश्वर नांदावं म्हणून करावं. आणि ज्यांचे पती हयातात नाही त्यांनी का करावं? तर त्यांनी लेकराबाळांसाठी करावं, आपल्या मुलांना सुख ऐश्वर नांदावं, आपल्या घरामध्ये समाधान टिकलेलं राहावं, याच्यासाठी हे व्रत करायचं आहे. आता ह्या व्रतामध्ये नियम काय आहे? तर ह्या व्रतामध्ये नियम असा आहे की हे व्रत पूर्ण दिवसभर उपोषण पाळायला लावलं आहे, उपवास ठेवायला लावलेला आहे. ह्या व्रतामध्ये तुम्ही तिखट आणि मीठ नाही खाऊ शकत, म्हणजे फक्त फलाहार करायला लावलेला आहे. अगदी खरं जर तुम्ही एकदम एकनिष्ठतेने हे व्रत बघितलं तर ह्या व्रतामध्ये तुम्ही अगदी पाणी सुद्धा प्यायचं नाही असं सांगितलं आहे. पण काय करणार, सध्या कलियुगाच्या याच्यामध्ये घेऱ्यामध्ये आणि कलियुगाच्या असणाऱ्या ह्या सगळ्या व्याधींमुळे नाना प्रकारचे त्रास लोकांना जडलेले आहे, त्याच्यामुळे हे एवढं शक्य होत नाही. तर निदान तुम्ही फलाहार करून आणि पाणी पिऊन तुम्ही उपवास नक्की करू शकतात. आणि ह्या व्रतामध्ये दिवसा झोपायचं नाही आहे, पलंगावर बसायचं नाही आहे. त्या दिवसभर स्त्रियांनी साडीच नेसायची आहे. कारण हल्ली काय, हल्ली फॅशन आहे, स्त्रिया अगदी ते काय पाश्चात्य संस्कृतीप्रमाणे गाऊन लगेच 2 मिनिटात घालून घेतात. तर असं नाही करू. बघा, मला कोणाच्या कपड्यांवर वक्तव्य नाही करायचंय, पण आपल्या ज्या हिंदू संस्कृती आहेत या हिंदू संस्कृतींना तुम्ही थोडंसं पाळलं गेलं पाहिजे. आणि उद्या म्हणजे 6 सप्टेंबर रोजी, 6 सप्टेंबर 2024 ला हे व्रत आहे. तर 6 सप्टेंबर 2024 ला ज्यावेळेला हे व्रत आहे तर ह्या व्रताचा वेळ आहे. बघा, वेळेमध्ये कुठलीही गोष्ट केली तर ती आपल्याला पुण्यदायी ठरते. ह्या व्रताचं पूजन करण्याचा सुयोग्य वेळ म्हणजे ह्या व्रताचा मुहूर्त कधी आहे, तर सकाळी 6 वाजेपासून तर 8 वाजून 35 मिनिटांपर्यंत ह्या पूजनाचा मुहूर्त म्हटला गेलेला आहे.
आता बरीच लोक म्हणतात की आम्ही दिवसभरही पूजा करू, नाही जमत. अहो, एक दिवस सकाळी लवकर उठलं तर काय होणार? एक दिवस थोडंसं सकाळी लवकर आपण उठलो, सुचिरभूत होऊन पूजेला गेलो तर आपल्याला त्याचे फलही भेटतात. काय असतं बघा, आपण जसं शासकीय कुठे इमारतीमध्ये गेलो, शासकीय कामाला गेलो, आपल्याला साधं बँकेत जरी जायचं असेल, आता बघा भरपूर स्त्रिया म्हणतील की आम्ही दिवसभरात कधीही करू. अहो, तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अगदी सकाळपासून तर रात्रीपर्यंत तुम्ही लाईनीत लागतात आणि का तुम्ही भगवान भोलेबाबांच्या पूजेसाठी मागे पुढे बघतात बरं? जर आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण वेळात वेळ काढून त्याच वेळेमध्ये तिथे पोहोचू शकतो, तर तुम्ही भगवान भोलेबाबांच्याही पूजेसाठी जाऊ शकतात. अगदी जिथे तुम्हाला नाही जमत आहे, असं म्हटलं गेलेलं आहे की याला वाळूची पिंड तयार करायची आहे आणि 16 प्रकारच्या पत्री व्हायच्या आहे. आता या 16 प्रकारच्याच पत्रिका व्हायच्या आहेत, कारण हिने आईसाहेबांसोबत ज्या तिच्या सखी होत्या, या 16 प्रकारच्या सखी होत्या, म्हणून या 16 प्रकारच्या पत्री आपल्याला तिथे व्हायच्या आहेत. आणि मनोभावे पूजन करायचं आहे. जर अगदी तुम्हाला सकाळी सकाळी कुठे ब्राह्मण नाही उपलब्ध झाले, ब्राह्मण देवता नाही भेटले, तर तुम्ही शिवमंदिरात जा, शिवमंदिरात जाऊन पूजा करा, पण पूजा मात्र करा. आणि कुठेही प्लास्टिकची थैली तोंडाने फोडून तशी देवावर ओतू नका. कृपया एक तांब्या स्वतःजवळ ठेवा. पूजा करताना त्या पूजेच्या स्थळावरती आपण घाण करून जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. भगवान भोले बाबा तुम्हाला खूप सारे कृपा आशीर्वाद करतील, त्यांचे खूप सारे शुभ आशीर्वाद तुमच्या सोबत राहतील. आणि अशी हरतालिकेची पूजा तुम्ही सर्वांनी करायची आहे. हरतालिका, मंगळागौर, त्याच्यानंतर येणारी आपली गौरी पूजन, हे सगळे माता भगवती पार्वती आईसाहेबांसोबतच असलेले हे व्रत आणि पूजन आहे. तर आपल्या सर्वांना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण सर्वांनी हे मनोभावे व्रत करा. आणि हो, सगळ्यात विशेष टीप अशी की हे व्रत तुम्ही ज्यांच्यासाठी करता आहात त्यांच्याशी भांडू नका, नवऱ्याशी भांडू नका, नवऱ्यावर चिडचिड करू नका, नाहीतर तुमच्या केलेल्या व्रताचा काय उपयोग हो. ज्यांच्यासाठी तुम्ही करत आहात त्या दिवशी तुम्ही मौन पाळा, कारण मौन पाळल्याने सुद्धा या व्रताचं खूप मोठं पुण्य तुम्हाला लाभत असतं. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला नक्की विसरू नका. आणि गणेश उत्सव पण अगदी काही तासांवर येऊन ठेपलेला आहे, तर गणेश उत्सवामध्ये सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या काय काय माहिती ऐकायला आवडेल हे मला नक्की विचारायला विसरू नका. कमेंट करा, नक्की मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यासाठी गणपती बाप्पांचे सुंदर सुंदर व्हिडिओ घेऊन मी आपल्या समोर येणार आहे. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. आणि हो, आतापर्यंत जर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. जय अंबे, जय श्री महाकाल.